मित्रांनो, पाहूयात मुंबई तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, सुरुवात करूयात मुंबई येथून. मुंबई येथे आज पंच्याण्णव कांदा गाड्यांची आवक आली होती. सफेद कांदे दोन हजार रुपयापासून दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल जुने गोळा साईज कांदे एक हजार सहाशे ते एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक नंबर प्रतीचे कांदे एक हजार शंभर ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर दोन प्रतीचे कांदे सातशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोलटी गोटा चारशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चोपडा गोळा तीनशे ते पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नवीन कांदा तीनशे रुपयापासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. मित्रांनो, मुंबई येथे कालच्या बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहेत. तर इकडे हैदराबाद येथे आज ऐंशी कांदा गाड्यांची आवक आली होती. एक दोन लॉट दोन हजार दोनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत जुने उन्हाळी कांदे विकले. तर बिग बेस्ट कांदे एक हजार आठशे दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा एक हजार चारशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे जुने कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.